नमस्कार मित्रांनो, आज आपण जात आहोत मुखेड येथे, कारण की मुखेड येथील नगरपालिकेचे इलेक्शन चालू आहेत व आपल्या वाल्मिक नगर येथे मागच्या दहा वर्षापासून आपल्या हक्काचा कोणीही माणूस नव्हता. परंतु आज आपले मुखेडचे लाडके आमदार डॉक्टर तुषारजी राठोड साहेब यांनी आपल्या वाल्मिक नगर येथील पंडित शिवाजीराव पाटील यांच्या मातोश्री नीलावती शिवाजीराव पाटील यांना भाजपकडून उमेदवारी दिलेली आहे. पंडित शिवाजीराव पाटील हे आपल्या सर्वांना परिचयाचे असे नाव आहे, जे की आपल्या गल्लीमधील सर्वांच्या सुखदुःखामध्ये ते सहभागी होतात व कोणाच्याही अडचणी वगैरे असतील तर त्यांनी ते सोडवण्याचे प्रयत्न करतात. तर आपल्याला पण ही संधी चालून आलेली आहे की आपण पंडित पाटील यांच्या मातोश्री नीलावती पाटील यांना नगरपालिकेमध्ये आपल्या वार्डामधून पाठवावे. आज आपण जात आहोत मुखेड येथे. मत द्या विकासाला.